दहशतीच्या कविता 3. त्यातल्या काही जणांनी घड्याळी बांधल्या आहेत हाताला, मोठाल्या चित्रविचित्र, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या, यंत्रांच्या. काळ्या निळ्या लाल दंड्यांचे जाड भिंगांचे चष्मे घातले आहेत काहींनी. टाय, कोट, बूट, टापटीप, अतिशय गंभीर समंजस भाव चेहऱ्यावर, वयापेक्षा जास्त. डोळ्यात भीती, भयंकर डिप्रेशन, सुन्न सुतकी चेहरे, खाली मान घालून लिहत राहतात ते भराभर. उतरत जातो ताण हळूहळू कागदावर, बोटाबोटातून. अवघ्या 15-20 मिनिटात पेपर सॉल्व्ह करून हसू लागतात ते हळूहळू. गुबऱ्या गालातून, पडक्या दातांच्या खिंडाऱ्यांतून. मे I drink water विचारून पित राहतात पाणी. उमलत राहतात अलगद, चुळबुळत, कुजबुजत, हसत हसवत. दोन छोट्या पेन्सिलींची टोकं इरेझरला लावून भिंगरी करतात. तीन तीन चार चार पेन्सिली लावून शस्त्र बनवतात, युद्ध करतात हसत हसत. दबके आवाज वाढत जातात क्लासमध्ये. अन स्टाफरूममधली शिस्तप्रियता डोकावून जाते अधूनमधून. दप्तर, कंपासातलं सामान उमलून येतं डेस्कवर, फुलून येतात चेहरे, वाढत जातात खेळ पेन्सिल, पेन, इरेझर, स्केलचे. आवाज जात राहतात बाहेर. आवाज जात राहतात बाहेर, तरी मी रागवत नाही त्यांना फारसं. मी नाही ओरडत त्यांच्यावर. मी नाही म्हणत कीप क्वाईट, स्टॉप प्लेईंग. फुलवत राहतात ते एकमेकांना आणि तरंगत राहते मीही अलगद. झालेला पेपर कुणी वाचत बसतो मन लावून, कुणी पीत राहतो पाणीच फक्त घोटाघोटाने एकटक बघत, कुणी अक्राळ विक्राळ चेहरा करत वार करते एकटीच सपसप वाऱ्यावर, युद्धकलेत पारंगत शस्त्रधारी वीरांगना स्केलच्या तलवारीने. रिकाम्या बॉटलचे अवजड ओझे इकडून तिकडे डेस्कवर लोटत बसतं कुणी, दातोट खात सर्व शक्तीनिशी. रफ पेजवर चौकोन आखून अंक लिहत खेळतं कुणी एकटंच आत्ममग्न. May I go to toilet विचारून बाहेर जायचे बहाणे शोधतं कुणी पुन्हा पुन्हा विनाकारण.
पेपर सोडून उरलेल्या वेळेचं काय करायचं याची चिंता नसलेला उत्साह सांडत राहतो धोधो. मग मग प्रश्न उगवतात भोवताली. कुठल्या क्लासमधला आवाज? काय चाललंय हे? कुणी नाही का क्लासमध्ये? ताणलेल्या भुवया, विस्फारलेले डोळे, त्रासिक चेहरे स्टाफरूममध्ये. This is a exam यार, not a regular class. Control कसा करता येत नाही, कमालच आहे. खाजगी आवाज विस्फरतात. ताणलेल्या भुवयांच्या चकरा वाढतात क्लाससमोर. Shoo, silence please, don't talk असं काहीही म्हणत नाही पण मी उगाचच दरडावत पण नाही मी त्यांना. चैतन्याची हिरवळ डोलू देते वाऱ्यावर, खेळू देते दिलखुलास वर्गातल्या वर्गात आणि मीही होत जाते हिरवी कोवळी वर्गातल्या वर्गात. घन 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 बेल आणि संपतात युद्ध पटापटा. त्रिशूळ, भाले, तलवारी दप्तरतात आणि अडकवल्या जातात पाठीवर. मग नुसता आनंद फेसाळता शाळा सुटल्याचा, घरी जाण्याचा. Good day miss, bye miss, good day miss, bye miss. शिस्तीत चालत राहतात ते वर्गाबाहेर. सामसूम शुकशुकाट, सुन्न शांतता संपूर्ण शाळेत. तानट चेहरे, तानट भुवया, तानट डोळे. Right right right, wrong wrong wrong, red pen red pen, 1 2 3 10 20 30 0 0 0. आणि मग मग अवघडलेल्या हातातून सैलावत जातात पेन. ओठांचे ओ आ जांभया देत राहतात. विस्परण्याचे आवाज सैलावत जातात. गुलाबी, लाल, चॉकलेटी ओठ स्मितत जातात. गप्पा बडबड, गप्पा बडबड, आठवणींचे डोह कालचे, आजचे, तरुणपणीचे, बालपणीचे डुचमळत जातात. खोड्या, मस्ती, दंगली, जमवाडी जम्मत हिंदकळत राहतात. काहीही म्हणा पण पूर्वीसारखी मजा उरली नाही आजच्या पिढीत हं, कोणीतरी म्हणतं.